उपस्थित राहायचं आहे. उद्या तर बहुसंख्येनं या ठिकाणी कार्यकर्त्यांनी आलं पाहिजे.
मित्रांनो नमस्कार, मी सच्चिदानंद पुरी आझाद मैदान येथून आपल्या समोर येत आहे आणि आज आपल्या धरणे आंदोलन उपोषणाचा सातवा दिवस आहे.
जे विभाग हा, काल आपल्याला बाबांनी जे सूचना केल्या होत्या त्याप्रमाणे आपले बाटल्या म्हणजे सगळेजण एकत्र करा. काल बाबांनी संदेश दिलेला आहे की
गेल्या बावीस तारखेपासून आपल्याला समजा या ठिकाणी दोन्ही डी सी एम किंवा संबंधित त्यांच्या मार्फत जे मंत्री आहेत त्यांच्यासोबत बैठकीसाठी चर्चा करण्यासाठी बोलावून आले नाही, परंतु आपला विषय जो आहे तो पूर्णतः शंभर टक्के सी एम साहेबाशिवाय कोणी सोडू शकत नाही.
आणि जे पेरलेलं आहे तीच आपण कचरा केलाय, बाकी आपला कचरा कुठला नाही, तो एका ठिकाणी गोळा करावा. आणि आपले सेक्रेटरी, प्रत्येक युनियनच्या सेक्रेटरीच्या जबाबदारी आहे, विशेषतः आमच्या संघटनेच्या ज्या सेक्रेटरीच्या जबाबदारी आहेत त्या नेहमीप्रमाणे आपण पार पाडाव्या.
जोपर्यंत सी एम साहेब आपल्यासोबत बैठकीला बसत नाहीत तोपर्यंत आपल्या हक्काचा वेतन आयोग, एस टीचं खाजगीकरण आणि जी काय शिस्त आणि आवेदन पद्धतीची जाचक अटी आहेत त्याची पूर्तता किंवा हे विषय निकाली मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याशिवाय निकाली लागू शकत नाही.
युनियनच्या सर्व नेत्यांनी उद्या वेळेवर या ठिकाणी या सर्वांना या आंदोलनामध्ये सहभागी होऊन जे सहकार्य करतायत त्या सर्वांचं आजच्या दिवसात आभार व्यक्त करतो.
त्यामुळं माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्यासोबत जोपर्यंत संघटनाविरुद्ध एस टी कर्मचारी यांच्या शिष्टमंडळाची बैठक होत नाही तोपर्यंत मी सच्चिदानंद पुरी आझाद मैदानावर या ठिकाणी धरणे आंदोलन उपोषणाला कायम बसणार आहे.
पोलीस यंत्रणेचं आभार व्यक्त.
जोपर्यंत सी एम साहेब बैठकीला बोलत नाहीत तोपर्यंत मी या ठिकाणाहून उठणार नाही. मित्रांनो, किमान बारा तारखेपर्यंत तरी या ठिकाणी मी बसणार आणि सरकारने जर माझ्यासोबत चर्चा नाही केली तर मी स लाईव्ह पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी सर्व खापर सरकारवर फोडन. सरकार हे एस टी कर्मचाऱ्यांच्या बाजूने नाही, सरकार हे एस टी कर्मचाऱ्यांच्या भविष्याशी खेळत आहे. एक असाच यातून आउटपुट निघणार आहे मित्रांनो. त्यामुळं मला मी एकटा लढतोय असं नाही मित्रांनो. काय काय लोक म्हणतात महाराज तुम्ही एकटं लढून काय होणार नाही. अरे मी एकटा नाहीच, महाराष्ट्रातील समस्त संघटना विरहित खूप कर्मचारी सच्चिदानंद पुरी सोबत आहेत. सच्चिदानंद पुरीला नाही तर सच्चिदानंद पुरी ज्या चांगल्या विचारासाठी झटतोय त्या विचाराचं समर्थन करणारा खूप मोठा वर्ग आहे आणि हा वर्ग एक दिवस समोर येणारच आहे. कसं असते, कुठलीही गोष्ट सहजासहजी होत नाही, त्याच्यासाठी श्रम, त्याग, बलिदान, वेळ, काळ सगळा घालवावा लागतो आणि कुठं कुठं आउटपुट निघतो. त्यामुळं आज आपल्या धरणे आंदोलन उपोषणाचा सातवा दिवस आहे. माननीय मुख्यमंत्री साहेबांना देखील या व्हिडिओ मार्फत मी आवाहन करतो की मंत्री साहेब, एस टी कर्मचाऱ्यांच्या जे काय भावना आहेत तुम्ही जाणतायत, तुम्ही ठाण्याला सुद्धा बोललायत की आपण समोरासमोर बसू, असं करू तसं करू, पण इथं कुठंतरी ब्रेक भेटला काय की असं वाटायला लागलं. आणि एस टी कर्मचाऱ्यांना त्या तुमच्या बाईटमुळं खूप मोठ्या आशा आणि उपलब्धी मिळाली असं वाटलं होतं, परंतु असे नुसतं आश्वासनं तोंडी देऊन काही एक होणार नाही. त्याचं फलित म्हणजे काल जी बैठक झाली उदय सामंत यांच्यासोबत सत्तावीस तारखेला प्रशासन आणि कामगार संघटना, ह्याच्यामध्ये त्याच पहिल्यासारखं शिळ्या कडेला उठ, त्याच शिळ्या मागण्या जे की आम्हाला भेटणार आहेत. अहो आमच्या ती हक्काच्या आहेत, आम्ही काम केलंय ते ते तुम्हाला देणंच आहे ना. परंतु मेन जी आहे ती सातवा वेतन आयोग, एस टीचं खाजगीकरण थांबलं पाहिजे. जाचक शिस्त आवेदन पद्धती जी काय कर्मचाऱ्यांच्या उरावर बसलेले घात करायला लागले ती शिस्त आवेदन पण जाचकांनी रद्द झाले पाहिजे. याच्यासाठी चर्चा होणं आणि मार्ग निघणं आणि त्याच्यावर अंमलबजावणी करणं कालच्या बैठकीत अभिप्राय होतं, परंतु असं काही झाले नाही. फक्त आश्वासन, सकारात्मक चर्चा आणि माघार. म्हणजे पहिले पाडे पंचावन्न पहिल्यासारखेच जी कालची बैठक झालेली, ह्याच्यामध्ये काही नाही, कुठला आउटपुट नाही, फक्त मान्य केले, आश्वासन दिले, कुठला अध्यादेश नाही, परिपत्रक नाही, काय नाही. मित्रांनो, मी समस्त संघटना विरहित एस टी कर्मचाऱ्यांच्या वतीनं तुम्हाला परत एकदा आवाहन करतोय की आझाद मैदानावर किमान दररोज दोन अडीच हजार तीन हजार लोक या चार पाच दिवसात तरी इथं तुम्ही ठेवा. कसं तरी शिंदे साहेब आपल्याशी चर्चा करून आपल्याला शब्द देतील, अध्यादेश काढतील आणि त्याची पूर्तता करण्यासाठी त्यांना वेळ देऊ आपण विधानसभेपर्यंत. विधानसभेच्या तोंडावर आपल्याला त्यांनी पगारीमध्ये देऊ द्या आचारसंहिता लागायच्या अगोदर, त्यावेळेस कुठलीच हरकत आपली नसणार नाही आहे. परंतु ह्या सर्व गोष्टी पदरात पाडून घेण्यासाठी, पॉझिटिव्ह होण्यासाठी मला तुम्हा सर्वांच्या पाठबळाची गरज आहे. मित्रांनो, मला वाटतंय घरी बसावं, बायको लेकरात थांबावं, ड्युट्या बुडवणे आपसे म्हणजे पगारी सगळ्या व्हाव्या, म्हणजे सगळ्या नो बॅलन्सला जायचं. मित्रांनो, आज एक एक रुपया गाडीचा चाका एवढा आहे माझ्यापाशी, काय सांगावं तुम्हाला. ठरवतो मी बी हो की चला आता भरपूर झालं, अडीच वर्ष बोंबलत गेले, खूप मोठं नुकसान झालंय वैयक्तिक. ठरवतो तीन दिवस शांत बसतो आणि चौथ्या दिवशी परत भूत दिसतं अंगामध्ये, परत आणखी निघाला महाराज आंदोलनाला उपोषणाला.
चाय चाय
गाव काय गरज आहे मला? मला एकच कळतंय, संपाच्या अगोदर छत्तीस आत्महत्या झाल्या.
चाय चाय चाय
हे संघटनावाले लोक काय म्हणतात, संपामुळे एकशे चोवीस कर्मचाऱ्यांच्या आत्मा. अरे थोडा तरी लाजाला जीवाला वाटू द्या यार, <laughs> कुठं देवाला कुठं भोग चालतो तुम्ही, थोडं तरी जीवाला काय वाटू द्या.
चाय चाय
सच्चिदानंद पुरीनं काय मिळवून द्यायला? अरे मी मिळवून द्यायला तुम्हाला कोण आहे?
चाय चाय.
एक सामान्य कंडक्टर आहे मी डेपोटला, मी कोण आहे मिळवून देणारा? त्याच्यासाठी पण खारीचा तरी प्रयत्न आहे ना माझा, एवढं तरी राखू शकत नाहीत तो. ह्या गोष्टी कुठंतरी थांबायला पाहिजेत आणि परत एकदा आपण सर्वांनी एक व्हायला पाहिजे. त्यामुळे म्हणतो चलो आझाद मैदान मुंबई. या मित्रांनो, मी आलोय, मी तुमची वाट पाहतोय. बस आजच्या पुरतं एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.